Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे हेडलाईन्स टुडे या आपल्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये. या बुलेटिनच्या माध्यमातून आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आजच्या महत्त्वाच्या चार बातम्या आपण समजावून घेणार आहोत आणि त्यानंतर सविस्तर त्या सगळ्यांचा आढावा सुद्धा घेणार आहोत. आज आपली पहिली बातमी आहे ती म्हणजे मुख्यमंत्री पदासंदर्भातली. काल एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलंय की भाजपचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मान्य असेल. पण यानंतर काल रात्री Amit Shah आणि vinod tawade यांच्यामध्ये एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये काय चर्चा झाली, याच्यामधनं आता नेमकं मुख्यमंत्री म्हणून कोणाचं नाव समोर येऊ शकतं, हे सगळं आपल्याला आपल्या पहिल्या बातमीमध्ये समजावून घ्यायचं आहे. दुसरी बातमी ती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली. काल एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरनं दावा सोडलेला आहे, परंतु हा दावा सोडत असताना त्यांनी अनेक गोष्टींचा उल्लेखसुद्धा केलेला आहे. त्यांनी नेमकं काय काय म्हटलेलं आहे आणि हा दावा सोडत असताना त्यांनी कुठल्या गोष्टींचा उल्लेख केला हे आपण आपल्या दुसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली तिसरी बातमी आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातली. उद्धव ठाकरे यांनी अनेक आमदारांची बैठक घेतलेली आहे, पदाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे आणि त्यानंतर आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष हा स्वबळावर निवडणुका लढवणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आणि या संदर्भातले सुतोवाच अंबादास दानवे जे विरोधी पक्ष नेते आहेत, विरोधी पक्ष नेते होते आणि उद्धव ठाकरे यांचे नेतेसुद्धा होते, यांनी सुद्धा याच्या संदर्भातले सुतोवाच केलेलं आहे. त्यामुळे अंबादास दानवे नेमकं काय म्हटलेलं आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे स्वबळावर निवडणुका लढवणार का हे सुद्धा आपण आपल्या तिसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आणि आपली चौथी बातमी ती म्हणजे rahul गांधी यांच्या संदर्भातली. EVM बाबत आता काँग्रेसचे नेते असतील, इतर नेते असतील, ते प्रश्न उपस्थित करत आहेत. मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात असं सुतोवाच केलेलं आहे, अशी मागणी केलेली आहे. परंतु या संदर्भात आता काँग्रेस आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि EVM विरोधात rahul गांधी यांनी जशी भारत जोडो यात्रा काढली होती तशीच EVMच्या विरोधात यात्रा काढली जाईल असं सुतोवाच आता नाना पटोले यांनी केलेलं आहे. नेमकं हे काय आहे आणि याच्या संदर्भात कशी ही यात्रा असणार आहे, कशी ही मोहीम असणार आहे, हे सगळं आपण आपल्या चौथ्या बातमीमध्ये समजावून घेऊयात. आपण सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीपासून, ती म्हणजे काल रात्री जी Amit Shah आणि vinod tawade यांची बैठक झाली त्या संदर्भातली. काल तुम्ही सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी काल संध्याकाळी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपचे वरिष्ठ नेते असतील, Amit Shah असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, हे जो काही निर्णय घेतील तो मला मान्य असेल असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही स्पष्ट केलं की ज्या कोणाचा महायुतीचा मुख्यमंत्री असेल त्याला शिवसेनेचा पूर्णपणे पाठिंबा असेल आणि सरकार स्थापन करण्यामध्ये किंवा मुख्यमंत्री निवडीमध्ये शिवसेना कुठेही हस्तक्षेप करणार नाही असं सुद्धा काल एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण बघतो की रात्री उशिरा Amit Shah आणि vinod tawade यांची दिल्लीमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये आता जर मुख्यमंत्री करायचा झाला तर कुठल्या पद्धतीचा मुख्यमंत्री करायचा, कोणाचं नाव याच्यामध्ये फायनल करायचं या संदर्भातली चर्चा झालेली आहे. या जवळजवळ ही 40 मिनिटं चर्चा झाली होती आणि त्या चर्चेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेला गेला तो म्हणजे की जर आपण बिगर मराठा एखादा फेस मुख्यमंत्रीपदासाठी दिला तर मग मराठी कम्युनिटी त्याच्याबद्दल त्याचा काय निर्णय घेऊ शकते किंवा बिगर मराठा चेहरा दिला तर त्याचा काही फरक पडू शकतो का महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, मराठा समाज त्याच्यामुळे नाराज होऊ शकतो का, या संदर्भातली चर्चा झाली. कारण आपण जर बघितलं तर याआधीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मोठं आंदोलन पुकारलं होतं, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा प्रश्नसुद्धा मोठ्या प्रमाणावर गाजला होता. त्यामुळे या सगळ्यामुळे आपण जर बिगर मराठा चेहरा दिला तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो या संदर्भातली चर्चा ही कालच्या बैठकीमध्ये झाली. जवळजवळ 40 मिनिटं ही सगळी चर्चा झाली. जर आपण एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष काम केलं, एक मराठा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी मराठा चेहरा म्हणून त्यांनी काम केलं होतं आणि त्यामुळेच त्यांच्याच नेतृत्वामध्ये झालेल्या सरकारमध्ये अनेक आंदोलनं झाली आणि ती आंदोलनं थांबवण्यामध्ये किंवा आंदोलनं बंद करण्यामध्ये सुद्धा शिंदे यांना यश आलं होतं आणि त्यामुळेच मराठा समाजाची जी एकंदर नाराजी या सरकारच्या संदर्भातली होती ती शांत करण्यासाठी आता काय निर्णय घेता येईल किंवा त्याच्या संदर्भात काय कसं पुढे जाता येईल या संदर्भातल्या कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. आणि त्यानंतर जर फडणवीसांचं नाव आपण पुढे केलं तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, मराठा मतांमध्ये त्याचा काही फरक पडू शकतो का, या संदर्भात सुद्धा कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. जसं मी सुरुवातीला म्हटलं की जवळजवळ 40 मिनिटं ही चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये आता या सगळ्या मुद्द्यावर, खास करून मराठा समाजासंदर्भातल्या मुद्द्यावरनं किंवा बिगर मराठा चेहरा दिला तर काय नेमका फरक पडू शकतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा मतांवर त्याचा काही फरक पडू शकतो का, या संदर्भातली चर्चा झालेली आहे. जवळजवळ या निवडणुकीमध्ये आता देवेंद्र फडणवीस यांचंच नाव पुढे आल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं. देवेंद्र फडणवीस यांना जर मुख्यमंत्री केलं तर त्याचा कसा मेसेज खालपर्यंत जाईल हे सगळं या चर्चेमध्ये डिस्कस करण्यात आलं. या चर्चेमध्ये या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्यात आला. त्यामुळे काल एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. आजसुद्धा दिल्लीमध्ये एक बैठक पार पडणार आहे, ज्या बैठकीला एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा ajit pawar असतील हे सगळे जाणार आहेत आणि शहांसोबत ही एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये सुद्धा नेमकं कोणाचा चेहरा मुख्यमंत्रीमधून पुढा करायचा, कशा पद्धतीचं मंत्रिमंडळ असेल, कोणाला कुठली खाती मिळतील, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल यांना कुठली खाती दिली जाऊ शकतील या संदर्भातली चर्चा सुद्धा या सगळ्या बैठकीमध्ये केली जाते. ज्या चर्चा समोर येतात किंवा ज्या बातम्या समोर येतात त्याच्यानुसार गृह खातं आहे ते devendra fadnavis किंवा भाजपकडेच राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शिंदेंना पुन्हा एकदा त्यांचं जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं खातं होतं ते सुद्धा दिलं जाऊ शकतं असं सुद्धा म्हटलं जाते. तर अर्थ खातं हे भाजपकडे राहील की ते पुन्हा एकदा ajit pawar यांना दिलं जाईल याच्या संदर्भात सुद्धा या सगळ्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. त्याचबरोबर मंत्र्यांचे पोर्टफोलिओ कुठले असतील, कुठल्या मंत्र्याला कुठली मंत्रिपदं दिलं जातील याच्या संदर्भातली चर्चासुद्धा आजच्या बैठकीमध्ये होणार आहे आणि कदाचित आजच्याच बैठकीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरासुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जी आज बैठक पार पडणार आहे या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष आहे, आपलंसुद्धा या सगळ्या बैठकीकडे लक्ष असणार आहे आणि मुख्यमंत्री म्हणून कोणाला पुढे केलं जातं आहे, कुठला चेहरा पुढे आणला जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जसं आपण सुरुवातीला म्हटलं की <clears throat> काल एक महत्त्वाची बैठक पार पडली ज्याच्यामध्ये एक मुद्दा जो महत्त्वाचा चर्चेला गेला तो म्हणजे बिगर मराठा चेहरा दिला तर त्याचा मराठी मतांवर, मराठा मतांवर काय परिणाम होऊ शकतो याच्या संदर्भातली चर्चा झाली. त्यामुळे शहा पुन्हा एकदा devendra fadnavis यांचं नाव पुढे करणार का धक्कातंत्र वापरणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजची जी बैठक दिल्लीमध्ये पार पडणार आहे ती महत्त्वाची असणार आहे आणि या बैठकीमधनं आता कुठला निर्णय होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. याच नंतर आपण पुढच्या बातमीकडे वळूयात, ती म्हणजे एकनाथ शिंदे यांनी काल जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक प्रकारे आपण या सगळ्या मुख्यमंत्री पदावरनं दावा सोडतोय असंच त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. आपण जर या आधी घडामोडी बघितल्या, निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर आपण बघतोय की शिवसेनेचे जे कार्यकर्ते होते त्यांनी अनेक ठिकाणी पूजा अर्चा केली, होम हवन केलं, अनेक ठिकाणी मोहिमासुद्धा राबवण्यात आल्या होत्या. एकनाथ हे तो सेफ हे अशा सुद्धा पोस्ट या सोशल मीडियावर व्हायरल केल्या होत्या आणि एकनाथ शिंदे यांचे आमदार असतील, कार्यकर्ते असतील यांनी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी मोठ्या प्रमाणावर कॅम्पेनिंग केलं होतं. त्यामुळेच अनेक बैठकासुद्धा झाल्या होत्या. भाजप असेल किंवा शिवसेना असेल यांच्याकडनं सुद्धा याच्या संदर्भात सावध प्रतिक्रिया देण्यात येत होत्या. परंतु अखेर काल आपण बघतोय की एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी थेट हे स्पष्ट केलं की भाजपचे नेतृत्व असेल तो जो काही निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल. आपण PM Narendra Modi यांच्याशी खरं तर आपण चर्चा केलेली आहे, फोनवरनं त्यांच्याशी चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आपण त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्या चर्चेनंतरच आपण ही पत्रकार परिषद घेत असल्याचं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी काल स्पष्ट केलेलं आहे. नेमकं त्यांनी हा सगळा दावा सोडताना काय म्हटलं होतं, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये ते नेमकं काय म्हणाले होते, अगदी थोडक्यात आपण समजावून घेऊयात.
आणि भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे, शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. भारतीय जनता पक्षाचा म्हणजे आज त्यांची आमची बैठक होईल आणि त्यांच्या बैठकीमध्ये जे काही ठरेल ते मी कालच त्यांना सांगितलेलं आहे की जो निर्णय आपण घ्याल तो एकनाथ शिंदेला मान्य आहे, शिवसेनेला मान्य आहे आणि त्यामुळे कुठलंही काही कोंडी, कुठलंही काही अडसर, कुठलं काही नाराजी, कुठलं काही हे सगळं काही नाही आहे. स्पीड ब्रेकर नाही आहे. अगोदर महाविकास आघाडी स्पीड ब्रेकर होते, ते स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले, त्यामुळे इथं कुठलाही स्पीड ब्रेकर नाही आहे. आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे वरिष्ठ नेते मोदी साहेब आणि Amit Shah साहेब घेतील त्याला पूर्णपणे समर्थन, पाठिंबा आमच्या शिवसेनेचा आहे.
तर आपण बघितलं की एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे की कुठलीही आडकाठी आमची असली नसणार आहे आणि PM Modi असतील किंवा Amit Shah असतील, जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि शिवसेना त्या निर्णयामध्ये सहभागी असेल असं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये आपलं लक्ष असणार आहे आणि त्यामध्ये नेमकं काय घडते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काल एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर आता श्रीकांत शिंदे यांनी एक पोस्ट लिहिलेली आहे आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल त्या पोस्टमध्ये अनेक वर्णन केलेलं आहे. कशा पद्धतीने त्यांनी कारभार केला, कशा पद्धतीनं त्यांची कारकीर्द राहिली याच्या संदर्भातली एक भावनिक पोस्ट श्रीकांत शिंदे यांनी Facebook वर केलेली आहे. ती पोस्ट नेमकी काय आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय हे सुद्धा आपण समजावून घेऊयात. श्रीकांत शिंदे यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की मला माझे बाबा आणि आमचे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि येथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. त्यांनी अहोरात्र अथक परिश्रम केले. समाजातील प्रत्येक घटकाची निस्वार्थ सेवा करून त्यांचे प्रेम, विश्वास आणि प्रशंसा मिळवली. ते स्वतःला CM म्हणजे कॉमन मॅन समजत. त्यांनी सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचे दार उघडले आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला. कारकिर्दीच्या शिखरावर असतानाही त्यांनी नम्रता आणि कर्तव्य भावना दिसून येते. आज त्यांनी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय श्री Amit Shah जी यांच्यावर विश्वास ठेवून वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचे पालन करत एक प्रगल्भ उदाहरण ठेवले आहे. सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व गाजवते, भल्या भल्यांना मोहत पाडते, पण शिंदे साहेब अपवाद ठरले. त्यांच्यासाठी जनसेवा आणि राष्ट्रनिर्मिती हे नेहमीच सर्वोच्च प्राधान्य राहिले आहे आणि त्यांचा वारसा पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील. गोरगरिबांचा आशीर्वाद आणि सदिच्छा हीच शिंदे साहेबांची खरी संपत्ती आहे. खूप अभिमान वाटतो बाबा, असं म्हणत श्रीकांत शिंदे यांनी ही पोस्ट लिहिलेली आहे. आणि कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी युती धर्माचं पालन केलं आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न या सगळ्या पोस्टमध्ये श्रीकांत शिंदे यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी त्यांची जी टेन्युअर होता किंवा 2.5 वर्षाचा कार्यकाळ होता तो CM म्हणून नाही तर कॉमन मॅन म्हणून कसा गाजवला हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न हा श्रीकांत शिंदे यांनी या सगळ्या पोस्टमध्ये केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे आता एकनाथ शिंदे यांचं नाव हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमधनं मागे पडलेलं आहे आणि भाजपकडनं आता जवळजवळ devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील याची शक्यता दाट वर्तवली जाते आहे. आज संध्याकाळपर्यंत कदाचित या सगळ्या नावाची घोषणा होऊ शकते आणि त्यानंतरच शपथविधी नेमका कधी होईल हे सुद्धा या सगळ्या बैठकीनंतर, या सगळ्या घोषणेनंतर स्पष्ट होऊ शकणार आहे. यानंतरचा महत्त्वाचा भाग राहतो तो म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराचा. मंत्रिमंडळामध्ये कोणाला कुठली मंत्रिपदं दिली जाणार, एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेली मंत्रिपदं ती त्यांच्याकडेच राहणार का, त्याचबरोबर ajit pawar यांना अर्थखातं मिळतंय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे या बैठकीकडे, या सगळ्या अपडेट्सकडे आपलं लक्ष राहणार आहे आणि आज दिवसभरात ज्या कुठल्या घडामोडी घडतील हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे ही होती आपली दुसरी महत्त्वाची बातमी.
आता आपण आपल्या तिसऱ्या बातमीकडे वळूयात, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातली. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला यश मिळालं नाही आहे, त्यांना अवघ्या 20 जागा मिळाल्या होत्या आणि त्यामुळे पुन्हा एकदा या सगळ्या पराभवाचं चिंतन करण्यात येत आहे. कुठे चुका झाल्या, कुठल्या गोष्टींमध्ये उमेदवार मागे राहिले, कशा पद्धतीचं मतदान झालं, या सगळ्या संदर्भातली चर्चा करण्यात येते आहे. आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी आमदार असतील, पदाधिकारी असेल यांचीसुद्धा बैठक घेतली होती. या बैठकीनंतर आता जो एक सूर आहे तो आवळला जातोय, तो म्हणजे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या उद्धव ठाकरे यांचा गट स्वबळावर लढणार का अशी शक्यता वर्तवली जाते आहे, असे सूतोवाच केले जात आहेत. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अंबादास दानवे यांनी याच्या संदर्भात केलेलं वक्तव्य. त्यांनी असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कदाचित ठाकरे गट हा स्वबळावर लढवू शकेल. आपण बघतोय की आता विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर कदाचित महापालिकेच्या निवडणुका होऊ शकतात, इतर ग्रामपंचायत आणि इतर निवडणुका होऊ शकतात. त्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी एकत्र लढणार का हा सगळा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही महत्त्वाची निवडणूक असणार आहे, प्रतिष्ठेची निवडणूक असणार आहे, कारण विधानसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष कशा पद्धतीने यश मिळवतोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई महापालिकेवर कोणाची सत्ता राहणार हे सुद्धा या सगळ्या निवडणुकीमधनं स्पष्ट होऊ शकणार आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण एकत्र लढायचं की स्वतंत्र लढायचं याच्या संदर्भातल्या जी चर्चा आहे ती सगळी सुरू झाली आहे. एक जो सूर आवळला जातो तो म्हणजे या निवडणुकीमध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघांमध्ये काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्या कार्यकर्त्यांचा हे सोबत असण्याचा आपल्याला फायदा झाला नाही आणि त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण स्वतंत्र लढलं पाहिजे. जे आपण काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी सोबत गेल्यामुळे जो मराठी मतदार असेल किंवा जो हिंदुत्ववादी मतदार आहे तो आपल्यापासून लांब गेला असेल, तो जर आपल्याकडे पुन्हा एकदा आणायचा असेल तर आपण स्वतंत्र निवडणुका लढवायला हव्या, असा सगळा सूर या सगळ्या बैठकीमधनं उमटल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि अंबादास दानवे सुद्धा याच्या संदर्भात वक्तव्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या मधनं आता उद्धव ठाकरे खराच तसा निर्णय घेणार का हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे आणि तसा जर निर्णय घेतला तर महाविकास आघाडीवर याचा काय परिणाम होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया आल्यानंतर वर्षा गायकवाड ज्या काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अजून अशा पद्धतीचा काही निर्णय झाला आहे का हे आम्हाला माहीत नाही आणि याची बातमी किंवा याची माहिती आमच्यापर्यंत तरी अद्याप आलेली नाही आहे. नुकताच विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि महापालिकेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्याच्यासाठी आणखी वेळ आहे, त्यामुळे त्याबद्दलचा निर्णय हा आत्ता काही घेता येणार नाही आहे. परंतु आमच्याकडे तरी सध्या या संदर्भातली कुठलीही माहिती आली नसल्याचं वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जर येत्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे हे स्वबळावर निवडणुका त्यांनी लढवल्या तर नेमकं काय होणार याकडे पाहणं लक्ष असणार आहे. आणि त्याचबरोबर शरद पवार असतील किंवा मग काँग्रेसचे नेते असतील, नाना पटोले असतील, हे सगळे या संदर्भातला काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु ज्या पद्धतीचं अपयश विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आलं, ज्या पद्धतीच्या सीट्स गमवाव्या लागल्या उद्धव ठाकरे यांना, त्यानंतर मराठी मतं असतील किंवा हिंदुत्ववादी मतं असतील ही पुन्हा एकदा आपल्याकडे यावीत, त्यांच्यामध्ये फूट पडू नये यासाठीचा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांच्याकडनं केला जातोय आणि त्या संदर्भातली चर्चा सध्या सुरू आहे. दुसरीकडे EVMच्या संदर्भात सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्या संदर्भात सुद्धा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या उमेदवारांना काही सूचना केलेल्या आहेत. VVPATचं जे मतदान झालेलं आहे त्याच्या संदर्भात तुम्ही ते रिकाउंटिंगसाठी त्याच्यासाठी अर्ज करा, VVPATच्या 5% मतमोजणीसाठी अर्ज करा, असं सुद्धा सूचना उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सगळे उमेदवार असतील यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामधनं आता नेमकं काय समोर येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे शरद पवारांनी सुद्धा या संदर्भातली एक बैठक घेतली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की EVM बाबतचे जे आक्षेप असतील त्याच्यावर आपण लगेच रिॲक्ट होण्यास आवश्यक नाही. आपण या संदर्भातले सगळे पुरावे गोळा केले पाहिजेत, कुठे नेमक्या चुका झाल्या, कुठे नेमकी गडबड झाली या संदर्भातले ठोस पुरावे आपण जमा करू आणि त्या संदर्भात एक वकिलांची टीम तयार करू आणि ही टीम तयार केल्यानंतरच आपण या संदर्भातला जो कायदेशीर लढा आहे तो लढूयात, असं सुद्धा आपण बघतो की शरद पवारांनी त्यांच्या उमेदवारांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. एक प्रकारे या पद्धतीनं एक बळ द्यायचा प्रयत्नच हा आपण बघतो की उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील यांच्याकडनं आता होताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या सगळ्या संदर्भात कुठली याचिका दाखल केली जाते आहे का, याच्या संदर्भात कुठली पावलं उचलली जात आहेत का, हे सुद्धा येत्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ही होती आपली तिसरी बातमी ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आता स्वबळाचा विचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपली चौथी बातमी आहे ती म्हणजे EVMच्या संदर्भातली. जसं मी मगाशी म्हटलं की EVM संदर्भात अनेक आक्षेप नोंदवले जात आहेत. रोहित पवार असतील किंवा इतर काँग्रेसचे नेते असतील ते ट्विट करतात आणि ते सांगायचा प्रयत्न करतात की अनेक मतदारसंघांमध्ये जिंकलेल्या उमेदवारांना सारखी मतं पडलेली पाहायला मिळतात, जे काही पराभूत उमेदवार आहेत त्यांनासुद्धा सारखीच मतं मिळालेली पाहायला मिळतात, काही मतदारसंघांमध्ये टॅली मॅच होत नाहीये, अशा अनेक जे प्रश्न आहेत ते उपस्थित केले जात आहेत. रोहित पवार रोज याच्या संदर्भातले ट्विट्स घेत आहेत. काल त्यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती आणि त्याच्या संदर्भात त्यांनी माहितीसुद्धा दिली होती. त्याचबरोबर पुण्यातले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि EVMमध्ये गडबड झाल्याचा आरोप सुद्धा त्यांच्याकडनं करण्यात आला होता. या सगळ्यावर आता काँग्रेससुद्धा आपण बघतोय की प्रतिक्रिया देते आहे. मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा EVM बाबत वक्तव्य केलं होतं आणि SC STची मतं असतील किंवा इतर छोट्या जातींची मतं आहेत ती आम्हाला मिळत असतात, ती मात्र कुठे जातात, EVMमुळे त्या मतांच्या बाबत आम्हाला काही स्पष्टता येत नाही असं त्यांनी म्हटलं होतं आणि निवडणुका या EVMच्या ऐवजी मतपत्रिकांवर व्हाव्यात असं सुद्धा मल्लिकार्जुन खरगे यांनी स्पष्ट केलं होतं. काल काँग्रेसच्या जे आमदार आहेत त्यांची बैठक पार पडली होती आणि या बैठकीनंतर पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेमध्ये आता नाना पटोले यांनी हे स्पष्ट केलं आहे की ज्या पद्धतीनं rahul गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली होती आणि त्या यात्रेच्या माध्यमातून त्यांनी एक बदल घडवायचा प्रयत्न केला होता, भारतातल्या वेगवेगळ्या भागांमधनं ते चालत फिरले होते, लोकांशी त्यांनी संवाद साधला होता आणि एक प्रकारे जनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाला होता तशाच पद्धतीची यात्रा पुन्हा एकदा EVMच्या विरोधात काढली जाऊ शकते असं सुतोवाच हे नाना पटोले यांनी केलेलं आहे. लोकांमध्ये जनजागृती करण्याबाबत, EVMबाबत जनजागृती करण्याबाबत ही यात्रा काढणार येण्यात असल्याचं सुद्धा नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर स्वाक्षरांची मोहीमसुद्धा या विरोधात काढण्यात येणार आहे. त्यामुळे आता काँग्रेससुद्धा EVMच्या विरोधात किंवा या सगळ्या घडामोडींच्या विरोधात आक्रमक झालेली आहे आणि या संदर्भातली मोहीमसुद्धा लवकरच उघडली जाईल असं सुद्धा काँग्रेसकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघणं महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्या संदर्भात कुठला निर्णय होत आहे का, काँग्रेस या संदर्भात काय निर्णय घेतली आहे, अशी खरंच मोहीम काढली जाते आहे का आणि या मोहिमेचा खरंच किती फायदा होतोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. स्वाक्षरांची मोहीम काढली जाते, त्या स्वाक्षरांच्या मोहिमेमधनं सुद्धा काय समोर येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु अनेक ठिकाणावरनं अनेक रिपोर्ट्स येत आहेत, अनेक जे ट्विट्स आहेत ते केले जात आहेत, सोशल मीडियावर या संदर्भातली अनेक वक्तव्ये केली जात आहेत, अनेक उमेदवारांना समान मतं कशी मिळाली या संदर्भात सुद्धा अनेक प्रश्न विचारले जात आहेत. परंतु या सगळ्या संदर्भात जे प्रश्न विचारले जात आहेत, सोशल मीडियावर ज्या पोस्ट शेअर केल्या जात आहेत त्याच्या संदर्भात Mumbai Tak हे रोज फॅक्ट चेक करत आहेत, जे दावे केले जात आहेत त्याच्या संदर्भात नेमकं सत्य काय आहे, त्याचं फॅक्ट काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही Mumbai तकच्या माध्यमातून वेळोवेळी करत आहोत. त्यामुळे Mumbai तकला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर ते करायला विसरू नका. व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील, आम्ही जे फॅक्ट चेक केले आहेत ते सुद्धा पाहायला मिळतील, ते तिथे जाऊन तुम्ही पहा आणि तुम्हाला सुद्धा या सगळ्या संदर्भातली एक क्लिअरिटी आहे ती सुद्धा येईल. त्यामुळे Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवर गेलात तर या संदर्भातल्या सगळ्या बातम्यासुद्धा तुम्हाला वाचता येईल. पाहत रहा Mumbai Tak.